Good morning. Fresher पार्टीच्या निमित्तानं आणि क्रिसमसच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित, मंचावर उपस्थित, तत्पूर्वी आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय स्वर्गीय महादेव बाबुराव चौगुले साहेब आणि पंडित बाबुराव चौगुले साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करून, सरस्वती मातेला वंदन करून, मंचावर उपस्थित आपल्या कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर गायत्री मॅडम, आपल्या कॉलेजचे professor doctor Swapnil Patil sir, Joshi sir, Veena madam आणि सायली मॅडम, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, खरं म्हणजे कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाला खूप गर्दी असावी लागते. म्हणजे आता जर आपल्याकडे एकशे वीस विद्यार्थी जर फर्स्ट इयरला असतील तर त्यांची संख्या किती आहे? सगळे सिनियर आणि सेकंड इयर किंवा थर्ड इयरचेच विद्यार्थी दिसतात. फर्स्ट इयरचे विद्यार्थी, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. हा कार्यक्रम तुमच्यासाठी आयोजित यासाठी केला आहे की संस्थेचे काही नियम आहेत तुम्हाला माहीत पडले पाहिजे, संस्थेविषयी काही माहिती मिळाली पाहिजे, यासाठी हा कार्यक्रम आयोजित फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांसाठी केला जातो. कारण तुम्ही एकदम नवीन असता, तुम्हाला त्या संस्थेविषयी काही माहिती नसते, म्हणून हा कार्यक्रमाचा आपण आयोजन करतो, ज्याला फ्रेशर पार्टी म्हणतात. आज या ठिकाणी म्हणजे खूप अल्पसंख्या असल्यामुळे आणि काय म्हणावं हेच काय सांगता येत नाही, कारण तुमच्यापेक्षा म्हणजे जवळजवळ साठ सत्तर टक्के मुलं नाही का, सत्तर टक्के मुलं नाही आणि तीस टक्के मुलं आहेत. परंतु कार्यक्रम आहे तो करावा लागतो, कोरम असो नसो. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो. खरं म्हणजे फ्रेशर पार्टीमध्ये असं असतं की बाबा आपल्या संस्थेविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगेल. मागच्या वेळेला मी सांगितलं होतं तेव्हा बरेचसे विद्यार्थी नसतील तर संस्था कशी निर्माण झाली, संस्थेचा इतिहास काय आहे, संस्थेचं काय निर्माण करण्यासाठी काय प्रयत्न केले, यासंबंधी माहिती द्यायची असते. आणि म्हणून या संस्थेच्या माध्यमातून मी तुम्हाला आता त्यात जास्ती वेळ घालवत नाही, कारण बरेचसे कार्यक्रम आहेत. म्हणून मी तुम्हाला पुन्हा जेवढे जेव्हा हे कॉलेज सुरू होईल म्हणजे फुल फेजमध्ये सर्व फर्स्ट इयरचे विद्यार्थ्यांचे त्या दिवशी एक पुन्हा कार्यक्रम आपण करूया, कारण यांना काय पंधरा वीस मुलांना सांगण्यात काय मजा नाही.
तेव्हा आता कार्यक्रमाच्या निमित्ताने जे पहिल्या वर्षाला ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांचं मी संस्थेच्या वतीनं आभार मानतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. कारण तुम्ही जर ॲडमिशन घेतलं नसतं तर या वर्षाची आमची फर्स्ट बॅचची फर्स्ट बॅचची रिकामी झाली असती आणि आम्हाला खूप म्हणजे आम्हाला वैयक्तिक त्रास झाला असता आणि अनेक मुलांचं म्हणजे त्यांना जे आम्हाला द्यायचं आहे कायद्याचं ज्ञान ते देता आलं नसतं. आणि म्हणून जे जे विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रथम वर्षामध्ये प्रवेश घेतलेले आहेत अकॅडमी इयर चोवीस पंच पंचवीस चोवीस पंचवीससाठी, त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. कार्यक्रमासाठी तुम्ही सर्व सगळे लाल परी <laughs> रेड कलर जास्ती घेऊन आलात. आम्हाला सांगितलं आम्ही पण रेड कलर घातला असता, <laughs> हा तुमच्यामध्ये आम्ही मॅच झालो असतो, आता तुमच्यामध्ये आम्ही मॅच होत नाही काय आता आम्हाला माहीत नाही कल्पना. <laughs> तर कार्यक्रम आता आपला स- आपण समजा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन फर्स्ट इयरच्या मुलांसाठी एक सेपरेट कार्यक्रम करायचा आहे, कारण आम्हाला त्यांना माहिती द्यायची आहे. असो, आता आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण येशू ख्रिस्तांची जी जयंती आहे, बाबा ख्रिसमस डे म्हणून त्याला आपण हे करतो, ख्रिसमस डे काय त्याचा अर्थ काय ख्रिसमस डे? आपल्याकडे अनेक लोकांच्या जयंत्या होतात, आपल्या संतांच्या, साधूंच्या, सर्वांच्या, आपल्या कृष्णाच्या जयंत्या होतात. तसंच ख्रिश्चन धर्मामध्ये येशू ख्रिस्तांची ही जयंती साजरी करते आणि तिला त्या जयंतीला दिवाळीचं एक स्वरूप असतं. ही दिवाळी ख्रिश्चन लोकांची. हा सरांनी सांगितलं, जोशी सरांनी, की या ठिकाणी ख्रिश्चन कम्युनिटीचा एकही माणूस नाही, परंतु तरी आपण हा सण का साजरा करतोय? कारण ते व्यक्तिमत्व तसं होतं, ते देव अवतार होते, देवपुरुष होते, अवतारी पुरुष होते आणि त्यांनी या समाजाला, या जगाला जो संदेश दिला तो संदेश आजही जगात त्या संदेशाचा वाहवा होतो, त्याची वाहवा होते आणि त्या संदेशाच्या अनुसराने या जगाचं कारभार किंवा मानवजातीचं कल्याण कसं होईल असा त्यांचा तो संदेश होता. येशू ख्रिस्तानी एक प्रत्येक याच्यामध्ये धर्म स्थापन झालं, प्रत्येक याच्यामध्ये ज्या ज्या धर्मावर गंडांतर आलं, काही म्हणजे असुरी शक्ती निर्माण झाल्या, त्यावेळेला परमेश्वराला अवतार घ्यावा लागला. आणि कसा अवतार ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा येशू ख्रिस्ताच्या नामाने तो नावाने तो त्यांनी तो अवतार घेतला आणि ख्रिश्चन धर्मियांचं, ज्यू लोकांचा उद्धार केला. येशू ख्रिस्ताला एवढं का मानतात? तर त्यांच्या धर्माची एक शिकवण आहे.
ते म्हणाले त्यांच्या धर्माच्या बायबलमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की ह्युमॅनिटी is a religion, मानवता हा खरा धर्म आहे आणि या मानवता धर्माचं जर आपण पालन केलं तर जगामध्ये अशांती कधीच निर्माण होणार नाही. आज जग सगळं अशांत आहे, पण येशू ख्रिस्तांनी सांगितलं होतं की ह्युमॅनिटी रिलिजन म्हणून मानवता हाच धर्म आहे. या धर्माच्या अनुयायाने, या विचारांच्या अनुयायाने जर आपण आपल्या स्वतंत्र व्यक्तिगत जीवनामध्ये वागलो तर या जगामध्ये कलह होणार नाही, भांडण होणार नाही. आता येशू ख्रिस्तांचा जो जन्मदिवस आहे तो ज्ञानाचा आहे, त्यांच्या क्षमे क्षमतेचा आहे, त्यांच्या क्षमाशील जीवनाचा आहे, त्यांचा करुणामय जीवनाचा आहे, त्यांचा प्रेमाचा वात्सल्य जीवनाचा आहे. अशा अनेक येशूंच्या बाबतीत आपण बोलू शकतो. कारण येशू ख्रिस्तांच्या काळामध्ये जी परिस्थिती रोम आणि या जेसिस लोकांमध्ये जी निर्माण झाली होती, त्यांच्यावर जे राज्यकर्ते होते त्या राज्यकर्त्यांना येशूच्या प्रगल्भ बुद्धिमत्तेने त्यांचं राज्य त्यांचं राज्य धोक्यात आलं आणि असं त्यांना वाटलं त्यावेळेला येशू ख्रिस्ताला त्यांनी सुळावर चढवलं. आपल्याकडे रामायणामध्ये आपण महाभारतात पाहिलं, कौरव पांडवांचं युद्ध झालं, रामायण पण तसंच झालं, पण ते युद्ध यादवी युद्ध होतं. कौरव पांडवांचं युद्ध यादवी होतं, सत्तेसाठी किंवा मला माझं आहे हे सांगण्यासाठी होतं. येशू ख्रिस्ताचं युद्ध ते नव्हतं. येशू ख्रिस्ताला येशूंचं युद्ध असं होतं की या समाजामध्ये जेवढे अनपढ, अशिक्षित किंवा जे अनाडी माणसं आहेत, अज्ञानी माणसं आहेत, या सर्वांना आपण शिक्षणाच्या प्रभावात कसं आणू, यांच्यामध्ये मानसिकता कशी निर्माण होईल, प्रेम कसं निर्माण होईल, माया कशी निर्माण होईल, क्षमाशील जीवन कसं ते जगू शकतील, असा त्यांनी समाजाला संदेश दिला. आणि म्हणून आज जगामध्ये सर्वात जास्ती पॉप्युलेशन जर कुठल्या धर्माची असेल तर ती ख्रिश्चन लोकांची आहे. आपल्याला कदाचित माहीत असेल नसेल, पण ख्रिश्चन धर्म हे धर्माचे लोक म्हणजे संख्या जास्ती आहे जगात. प्रश्न असा निर्माण होतो की महाभारतामध्ये युद्ध आपल्या भावंकीमध्ये प्रॉपर्टी किंवा माझ्या अधिकाराच्या निमित्ताने झालं. येशू ख्रिस्तांचं कुठलाही त्यांनी लढाई केली नाही, त्यांनी कुठली त्यांनी काय तलवार घेतली नाही, त्यांनी फक्त आपल्या वाणीतून आपल्या वाणीतून साम्राज्याला आपल्या त्यांच्या प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या माध्यमातून त्यांनी एक रोम रोमन साम्राज्याला नष्ट केलं. नष्ट करण्याची त्यांची प्रतिज्ञा होती. हा हा प्रतिज्ञा त्यांनी ही प्रतिज्ञा स्वीकारल्यामुळे रोमन साम्राज्याने त्यांना सुळावर चढवलं.
मग येशू ख्रिस्ताबद्दल आता आपण जगामध्ये असं म्हणतो की जगात सर्वात जास्ती पॉप्युलेशन जर ख्रिश्चन लोकांची असेल त्याला कारण काय? तर त्यांची तत्व होती, त्यांची तत्व होती दया, क्षमा, शांती. बाबा तुम्ही तुम्ही माझी नुकसान केलेलं आहे तर त्याला क्षमा. येशू ख्रिस्तांना ज्या वेळेला सुळावर चढवलं त्यावेळेला सुळावर चढवताना मी म्हणत असताना त्यांनी सांगितलं की ज्यांनी मला सुळावर चढवलं, ज्या ज्याच्या आज्ञेने मला या सुळावर चढवलेलं आहे, देवा त्याला क्षमा कर. केवढं मोठं हे होतं. आणि देवा त्या त्याला क्षमा कर आणि क्षमा यासाठी कर की जगा देशा जगामध्ये किंवा जीवना मनुष्य जीवनामध्ये जगायचं असेल तर तुमच्यामध्ये क्षमा करण्याची वृत्ती निर्माण झाली पाहिजे. हा संदेश येशूने दिला. आपल्याला सर्वांना माहीत आहे. मला एक मागे एक मी उदाहरण ऐकलं होतं, आमचे साहेब नेहमी सांगायचे की ते कधी कधीच दुसऱ्याचा मस्कर करत नव्हते, हेवा करत नव्हते, आकस करत नव्हते. तर ते त्यांच्या त्यांच्या मनामध्ये फक्त मानवता, माणूस, प्रेम, क्षमा, दया, माया, प्रेम, वत्सलता हेच सगळं त्यांच्या मनात होतं. आणि या याच्यानेच आपण जग जिंकू शकू. जसं गांधींनी जिंकलं बघा, अहिंसा, कुठली लढाई केली नाही. लढाई अहिंसा म्हणजे आपली लढाई झाली, परंतु असं अहिंसेची लढाईच्या माध्यमातून आपण जिंकलो. हा एक हा सुद्धा एक गांधी सुद्धा एक अवतारी पुरुष होते. परंतु हे प्रगल्भ म्हणजे जेव्हा जेव्हा या संसारावर जेव्हा जेव्हा असा अन्याय अत्याचार होतो तेव्हा तेव्हा देवाला अवतार घ्यावा लागतो. जेव्हा जेव्हा समाजावर किंवा जगावर जेव्हा संकट येते तेव्हा देव अवतार घेतो आणि देव अवतार घेऊन त्याचं समूळ नष्ट करतो. अशा प्रकारे हे सगळे देवदूत आहेत. ज्याने ज्याने कृष्ण देवदूत होते ते देवाचाच अवतार होते. आणि ते तुकाराम महाराज संत देवाचे अवतार होते. समाजाला घडवलं. आज पाच हजार गाथा तुकारामांच्या आजही लोकांच्या तोंडात आहे. गाथा बुडवल्या तरी त्या तोंडात राहिल्या लोकांच्या, तोंडपाठ झाल्या. तुम्हाला तुकाराम महाराजांचं त्यांचं हे माहीत असेल की तुकाराम महाराजांच्या पाच हजार गाथा त्यांनी बनवल्या. आणि समाजाचा कल्याण कसा होईल, समाजाला कशी आपण दिशा देऊ शकतो, समाज कसा या अडचणीतून किंवा या अज्ञानातून बाहेर पडू शकतो, यासाठी त्यांनी अशा गाथा बनवल्या, पाच हजार गाथा. आणि या काही विघ्न संतोषी लोकांनी ज्यांचं वर्चस्व कमी होईल असं वाटलं त्यांनी त्या गाथा बुडवल्या. तरीसुद्धा बुडवलेल्या गाथा, पाण्यात बुडवलेल्या गाथा परत आल्या असा मी म्हणणारा माणूस नाही, कारण त्यावेळेला शाही पण अशीच होती आणि म्हणून त्या बुडवलेल्या गाथा इंद्रायणीत परत आल्या चुकीचं आहे.
स्टेज पे बैठो तब फोटो निकालो ना.
आमच्याकडे अनेक कीर्तनकार सांगतात की गाथा पुन्हा बाहेर आल्या सुरक्षित आणि त्या गाथा, तसं नाही. तुकाराम महाराजांच्या गाथा अशा अशा आल्या की पाच हजार मी गाथा माझं अख्खं आयुष्य त्याच्यामध्ये वेचलं, समाजाचं कल्याण कशाने होईल, कुठल्या याच्या माझ्या काव्याने समाज सुधरेल, यासाठी त्याने अति परिश्रम करून या गाथा बनवल्या आणि त्या गाथा बोलवल्या. पण त्या गाथा परत आणून तुकाराम महाराजांनी डोळे मिटले आणि सांगितलं की माझ्या गाथा जोपर्यंत इंद्रायणीतून बाहेर येणार नाही तोपर्यंत मी अन्न ग्रहण करणार नाही. आमरण उपोषण केलं. एक एक भक्ताला माहीत पडलं, एक एक भक्ताला माहीत पडलं, एक एक भाविकाला माहीत पडलं, एक एक त्याचे संयोगी होते त्यांना माहीत पडलं. अशा हजारो लोक त्याच्या त्या इंद्रायणी काठी आले आणि महाराजांनी सांगितलं, महाराज तुमच्या गाथा जिवंत बुडाल्या नाही, तुम्ही सांगा. मग या पाच पाच हजार गाथा पाच हजार लोकांच्या तोंडातून त्यांनी त्याचं हे केलं आणि पाच हजार गाथांचं पुनर्लेखन केलं. त्या पुण्याच्या गाथा नव्हत्या, लोकांच्या लोकांनी त्या गाथा लोकां त्याचे अभंग लोकांनी सांगितले आणि एक एक अभंग लिहिला गेला आणि पाच हजार अभंग लोकांनी जे आत्मसात केले होते ते आत्मसात केलेले अभंग पुन्हा कागदावर लिहून घेतले. त्या गाथा तशा जिवंत झाल्या. बोलण्याचा तात्पर्य असा आहे की एखाद्या व्यक्तीवर एखाद्या आपला एक संप्रदाय आहे, त्या संप्रदायाचा तो कोणी कोणी संत माणूस आहे, त्या माणसाचे लोकांच्या मनावर झालेले परिणाम आणि त्यांनी लोकांना घडवलेलं जे घडवलेलं आहे त्या घडणीतून झालेल्या म्हणजे वस्तुस्थिती निर्माण होते की त्यांनी असे अनुयायी निर्माण केले की त्यांनी समाजाला संदेश देण्यासाठी प्रत्येकाच्या मनावर बिंबवलं, एक एक अभंग मनावर बिंबवलं आणि एक एक मनावर अभंग बिंबवताना प्रत्येकाने त्याप्रमाणे वागावं आणि त्याप्रमाणे समाजाची धुरा त्यांनी सांभाळावी आणि समाजातील अशिक्षित अज्ञानी माणसाला या संसारामध्ये चांगल्या प्रवाहामध्ये आणावं असं तुकाराम महाराजांचा उद्देश होता. तसंच आहे बायबलमध्ये, तसंच त्यांनी सांगितलं की क्षमता तुमच्याकडे तुमच्याकडे प्रेम आहे, मनुष्य सेवा ही ईश्वर सेवा आहे, मनुष्य सेवा ही ईश्वर सेवा. मग ईश्वर सेवा कशात आहे? मनुष्य माणसाची सेवा करा, एकमेकाला सहकार्य करा, एकाला मदत करा, एखादा माणूस अडचणीत त्याला सहकार्य करा. तुमच्याकडे असलेल्या ज्ञानाचा उपयोग तुम्ही दुसऱ्याला कसा देऊ शकता आणि ते तुम्ही कसे देऊ देऊन त्याचा तुम्ही मोबदला घेणार, तुमचे सहकाम असते. जे मोबदला घेतात त्यांना त्या त्या कामाचं कधीही मिळत नाही. पण आम्ही शिक्षकांना मोबदला येतो, फुकट शिकवणार नाही, त्यांच्या परिवार जातात.
हां, बरं. आणि तुम्ही शिकला तर तुम्ही उद्या वकील होणार आहात, तुम्हीही पैसे कमवणार आहात. त्याच्यामुळे हरेक म्हणजे प्रत्येक साधू संतांचं हेच वाक्य होतं की मनुष्य सेवा ही एक सेवा आहे. एक त्यांनी एक म्हणजे चांगलं उदाहरण आहे. येशू ख्रिस्ताने एका वर्गामध्ये वर्ग घेतला. ते एका वर्गात गेले आणि त्यांनी ते फळ्यावर अशी एक रेष केली, एक रेष काढली आणि विद्यार्थ्यांना सांगितलं, ही या फळ्यावर टाकलेली रेघ आहे, हिला कोणत्याही प्रकारचा हात न लावता, हिला कोणत्याही प्रकारचा हात लावता न पुसता तुमची रेघ काढा, तुमची रेघ काढा, म्हणजे तिच्यापेक्षा मोठी काढा, पण तिला पुसायचं नाही किंवा लहान करा असंही करायचं नाही. मग जेव्हा हे तुका यांनी येशू ख्रिस्ताने सांगितलं की या रेषेला हात न लावता आणि हिला पुस न पुसता ही लहान कशी होईल, प्रश्न पडला विद्यार्थ्यांमुळे. मग विद्यार्थ्यांनी सांगितलं की शक्य नाही, शक्य नाही म्हणजे हिला हातही लावायचा नाही, पुसायची नाही, मग हिच्यापेक्षा ही लहान कशी करायची, हिला लहान करायचं. मग एक येशू ख्रिस्ताने सांगितलं की माझा एक पठ्ठ्या इथे बसलेला आहे, जस्ट लाईक आपले शिंदे सर समजा ना, माझा एक पठ्ठ्या बसलेला आहे, तो या रेषेला हात न लावता ही रेषा हिच्यापेक्षा मोठी काढू शकेल, हिला न पुसता, हिला न पुसता, ही रेषा न पुसता ती कशी हिच्या हिला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही का ती रेषा कशी हे होईल. म्हणजे या उठले आणि आणि त्याची तिच्यापेक्षा मोठी रेषा लावली, पर्यायी ती लहान झाली. अशी भावना आपल्या प्रत्येकाने पाहिजे. आपल्याकडे खूप ज्ञान आहे, परंतु ज्ञानाचा वापर समाजाला कसा होईल? आपण दुसऱ्याचा हेवा करून ती रेषा पुसून जर आपली रेषा आपण तयार करणार असो तर तो ते पाप आहे आणि ते पाप कधी आपल्या आयुष्यात करू नये करू नये. आणि या ठिकाणी खूप मला मी खूप म्हणजे मला खूप वाईट वाटतं. सर्व फर्स्ट इयरच्या हॅलो सर्व फर्स्ट इयरच्या विद्यार्थिनी आहेत, तुम्हाला मराठी येते ना? हां, सर्व फर्स्ट इयरच्या विद्यार्थिनी आहेत, त्यांना मी विनंती करतो की कॉलेजचे काही पार्टी तुमच्यासाठी, प्रिन्सिपलना किंवा स्टाफला, प्रोफेसरांना तुमच्यासाठी रविवार त्यांचा आज ख्रिसमस दिवस फुकट घालवण्याची काही गरज नव्हती, काय गरज नव्हती. मी बोलतो आज कुठला तुम्ही हे करता? नाही सर, आपले फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहेत, त्यांना एक आपली फ्रेशर पार्टी द्यायची आहे. फ्रेशर पार्टी द्यायची म्हणजे काय? तुमची ओळख करून घ्यायची, तुम्हाला आमची ओळख करून द्यायची, प्रोफेसरांची ओळख करून द्यायची, ही फ्रेशर पार्टी. बाकी काय ते मटन चिकन थोडं आहे. हां, तेव्हा तुमची अल्पसंख्या पाहून मलाही माझ्या मनातले काही शब्द काही बोलायचे होते ते बोलता आले नाही. मी पुन्हा तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना या आपल्या फ्रेशर पार्टी निमित्त आणि ख्रिश्चन आपला आज ख्रिसमस डे निमित्त एक शुभेच्छा देतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपलं भावी जीवन, आपलं आपलं भावी जीवन, आपल्या आयुष्य.